महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात शेतीविषयक भाकणुकीसाठी प्रसिद्ध असलेल्या भंडारकवठे येथील ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाची पारंपरिक यात्रा उत्साहात पार पडली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाची पारंपरिक यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. यंदाच्या वर्षी खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामात भरपूर पाऊस होईल, जनावरांसाठी मुबलक चारा उपलब्ध होईल आणि अन्नधान्य तसंच नगदी पिकांचं उत्पादन समाधानकारक राहील असे संकेत रात्रीच्या भाकणुकीत वर्तवण्यात आले. दुपारी 3 वाजता भाकणुकीस प्रारंभ झाला. मंदिरातील पुजारी आणि कुंभार यांच्या घरी जाऊन खरीप तसंच रब्बी पिकांचं प्रतीक म्हणून मातीच्या घागरी आणण्यात आल्या. मानकरी पाटलांच्या घरी जाऊन धोतरांच्या ओंजळीत मोठ्या प्रमाणात कापूस आणण्यात आला. याचा अर्थ यंदा कापसाचे दर वाढतील असा घेतला जात आहे. नैवेद्यासाठी भीमा नदीपात्रातील पाणी आणताना उजव्या दिशेला कावळा दिसल्यानं भाविकांमध्ये आनंद व्यक्त करण्यात आला. यानंतर शेतातील कणसांसह मोठ्या प्रमाणात कडबा आणण्यात आला. कडबा आणताना ठिकठिकाणी थांबून पेंढ्यांना हिसका देत मंदिराच्या प्रवेशद्वाराला कडबा टेकवण्यात आला. यावरून जनावरांसाठी चारा कमी पडणार नाही असा संकेत मिळाला. त्याच दिवशी रात्री 12 ते 1च्या दरम्यान मंगळवेढा तालुक्यातील डोणज इथून एक नंदीबैल आणि 4 पुजारी मंदिरात दाखल झाले. आगमनानंतर महासिद्ध देवाच्या पुजाऱ्यांना तंबाखू अर्पण करण्यात आली. यावरून मघा नक्षत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होणार असल्याचा संकेत देण्यात आला. रात्रीच्या वेळी दोन्ही कुंभारबंधूंनी हिंगारी अर्थात खरीप आणि मुंगारी अर्थात रब्बी नावाच्या 2 घागरी घेऊन भीमा नदीतून तीर्थजल आणलं. तेली समाजाकडून हळद आणि तेल अर्पण करण्यात आले. डोणजच्या पुजाऱ्यांच्या हस्ते श्री महासिद्ध आणि श्री अमरसिद्ध देवाची महापूजा पार पडली. अमरायांच्या अमरलिंगावर यंदा नेहमीप्रमाणे अधिक भंडारा चढवण्यात आला. यावरून अन्नधान्य उत्पादन आणि पुरवठा समाधानकारक राहील असा संकेत व्यक्त करण्यात आला. महापूजेनंतर 3 पुजारी, 2 कुंभार आणि 1 तेली अशा 6 मानकऱ्यांनी एकत्रित बसून समाधानानं भोजन केल्यानं जनावरांसाठी मुबलक चारा आणि नगदी पिकांचं भरघोस उत्पादन होईल असा शुभ संकेत मिळाला. डोणजचे पुजारी परतताना हिंगारी आणि मुंगारी घागर उधळत गेल्यानं खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली.
मात्र डोणजहून आलेल्या बैलानं आगमनानंतर मलमूत्र विसर्जन केलं आणि आणलेल्या कडब्यातील कणीस खाल्ल्यानं ज्वारी उत्पादनात काही प्रमाणात घट होण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केली. ही मूक भाकणूक अत्यंत गोपनीय परंपरेनुसार पार पडते. रात्रीच्या वेळी मंदिरात भंडारकवठे येथील 3 पुजारी, 2 कुंभार, 1 तेली, डोणजचे 4 पुजारी आणि 1 नंदीबैल असे एकूण 11 जण उपस्थित असतात. या आगळ्यावेगळ्या शिवसिद्ध संप्रदायातील परंपरेचं दर्शन घेण्यासाठी दरवर्षी हजारो भाविक उपस्थित राहतात.